नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे. आपण आलेलो आहोत टेरिसवरती आणि ही वॉटरप्रूफ फिनिशिंग आपण घरावरती केलेली आहे. ती जरा बऱ्यापैकी केलेली आहे, पण लई पण भारीतलं काम झालंय असं वाटत नाही. तर त्याचं कारण काय आणि उत्तर काय माहिती आहे का, स्लोप जी आहे ती व्यवस्थित काढला गेला नाहीये. हे स कडनी असं चांप मारून घेतलंय, पट्टी मारून घेतली, सिमेंट लावलेला आहे. पाणी जाणार नाही कडनी आणि पाणी मुरणार नाही कुठल्या साईडला. आणि आपण इथं पाणी मारतोय, मोटर चालू केलेली आहे. पाणी जे आहे ना ते भरपूर मारावं लागतं बरं का. दिला खाली सोडून पाईप. आता हे समोरच्या साईडला सर्वज्ञ हॉस्पिटल आहे आणि हे अग्निशामक दलाचं ऑफिस आहे. आणि मला वाटतं सगळा भोंगळ कारभार आहे काय की बघा नगरपालिकेचा. त्या समोरच्या साईडला किती छानपैकी त्यांनी असा सिमेंट कॉन्क्रीटचा कोबा केलता, खाली पी सी सी केलेली आहे आणि त्या ठिकाणावर सगळा कचरा आणून टाकलेला आहे. आणि ह्या कचऱ्याचा वास सुटतो बघा, कारण नगरपालिकेचं जे अग्निशामक दल ऑफिस आहे ना इथे आहे समोर, आणि आपलं हे कंपाऊंड आहे पत्र्याचं आणि आपण इथे राहतो. त्याच्यामुळे हे अंतर फक्त शंभर फुटाच्या आसपास आहे आणि आजूबाजूच्या लोकांना याचा वास येतो बरं का. तिकडच्या साईडला रेल्वे लाईन आहे, बायपास आहे, तिथनं काय वाहनं जात आहेत. आणि समोरच्या साईडला श्रीकृष्ण मंदिर. तर मित्रांनो, पाऊस पडलेला आहे काही प्रमाणात आणि हा किती छान इंद्रधनुष्य आहे बघा ना अवकाशामध्ये. असा नजारा केव्हा तरी बघायला मिळतो.
तर मित्रांनो, हा जो तुम्हाला रस्ता दिसतोय ना आपल्या घरापासला, घरापासून ते गेटपर्यंत, तो रस्ता जो आहे तो सिमेंट कॉन्क्रीटचा करायचा आहे. त्याच्यासाठी इथं खडी येऊन पडलेली आहे, दष्ट आहे, सिमेंट दुकानामध्ये ठेवलंय आणि वाळू पण आहे काही प्रमाणात, लाग कमी पडली तर घेऊया. आणि हे पत्रे पण मारलेले आहेत दुकानाच्या पाठीमागच्या साईडला. आता पाठीमागच्या साईडून पाणी वगैरे येणार नाही पावसाचं. आणि पत्र्याला जरा स्लोप मागच्या साईडला कमी असल्यामुळे तिथं पाणी साचतंय बघा. आणि तिकडं अजून पाणी साचलेलं आहे पावसाचं, समोर तुम्हाला दिसतंय. कारण उन्हाळा कडक होता, जरा काही प्रमाणात दिलासा मिळालेला आहे. सगळीकडे हिरवगार वातावरण झालेलं आहे, थंड वातावरण झालेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला आजच्या दिवसातला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.